नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं जे आत्ता जे पावसाळ्यातील जे व्हायरल इन्फेक्शन किंवा डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया असे सारखे जे आजार फैलावतात याविषयी माहिती जे आपण सर्व प्रेक्षकांसाठी देत आहोत. आणि याचबरोबर एक त्यांच्या सौजन्याने एक क्लिप त्यांनी दिली, तीसुद्धा यात समाविष्ट केली जात आहे आणि त्याबद्दल प्राथमिक आरोग्य केंद्राचं मनपूर्वक आभार. आणि आपण सर्वांनी जागरूक होऊया, जागरूक नागरिक बनूया. धन्यवाद.
नमस्ते. आज निरा शिवतक्रार गावामध्ये ताप, थंडी आणि कणकणी येणे किंवा हाडे दुखणे अशा प्रकारचे आजार बळवत आहेत. त्या आजारासंदर्भातली माहिती आत्ता डॉक्टर साहेबांनी आपल्याला दिली आहे, मंडलकर साहेबांनी. त्यातून आम्ही भैरवनाथ तरुण मंडळाच्या तर्फे आमच्या वार्डातील जे काही पाण्याचे साठे असतील किंवा जिथं बांधकाम चाललं आहे तिथं जाऊन आम्ही जर कॉईल वगैरे टाकू शकतो. जर आवश्यकता वाटली तर आम्ही आपल्याकडं त्याचं औषधही मागायला येऊ. आणि प्रत्येक मंडळांना मी आव्हान करतो की प्रत्येकाने आपला परिसर, आपला वार्ड स्वच्छ आणि सुंदर करण्याचं काम केलं पाहिजे, जेणेकरून आपलीच मुलं बाळं असतील किंवा आपले आईवडील असतील ह्यांना ह्या आजाराचा किंवा ह्या साथीचा प्रादुर्भाव होणार नाही. यासाठी सगळ्या मंडळांनी एकत्रित येऊन लोकसहभागातून आपला परिसर स्वच्छ करूया. आपली निरा शिवतक्रार गाव स्वच्छ सुंदर अशा आशेने आपण काम करत राहूया. धन्यवाद.
आपण प्राथमिक आरोग्य केंद्र निरा येथे डेंग्यू संदर्भात तसेच चिकनगुनिया परत इतर जे कीटकजन्य आजार आहेत त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आपण प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत थोडीशी माहिती देत आहोत. आज ते माहिती देण्याचं कारण असं की सध्या वातावरणामध्ये डासाचं प्रमाण म्हणजे वातावरण पावसाळी असून त्यात उष्णता वाढलेली, त्याच्यामुळे डासाची घनता भरपूर प्रमाणात वाढल्यामुळं काय व्हायला लागलं आहे, व्हायरल फिवर बी त्यामध्ये आहे. त्याच्यामुळे लोकांचा गैरसमज काय होतो, डेंग्यू, चिकनगुनिया आणि तापामध्ये आता सध्याच्या कंडिशनमध्ये लोकांचे अंगदुखी, परत ताप येणं, अंगावरती पुरळ येणं, हे म्हणजे डेंग्यूसारखी लक्षणं आहेत. डेंग्यूसारखी लक्षणं आहेत, परंतु काय होतं आहे की आपण टेस्ट केल्याशिवाय, ती टेस्ट केल्यानंतर NS1 positive बऱ्यापैकी खाजगी लॅबला येतात. खाजगी लॅबला NS1 आला म्हणजे काय, प्राथमिक लक्षणानुसार की त्यामध्ये तुम्हाला विषाणूजन्य आजाराची लागण, म्हणजे थोडक्यात डासाची विषाणूजन्य आजाराची लागण झालेली. पण IgM IgG positive आला तरच आपण 7व्या दिवशी IgM positive येतो, 8-7 दिवसानंतर IgG, म्हणजे त्या रक्तामध्ये तुमच्या विषाणू आहे नाही हे कन्फर्म होतो. परंतु सध्याच्या कंडिशनमध्ये आज लोकांना बऱ्यापैकी निरा परिसर असेल, निरा परिसर तसेच पुरंदर तालुक्यात बऱ्यापैकी व्हायरल इन्फेक्शनचा धोका असून लोकांना चिकनगुनिया असं म्हणून संबोधलं जातात. परंतु प्रॉपर टेस्ट केल्याशिवाय कुणीही चिकनगुनियाची ट्रीटमेंट वगैरे घेऊ नये. प्रॉपर ट्रीटमेंट प्राथमिक आरोग्य केंद्र निरा येथे दिली जाते. तसेच जर PCR म्हणून एक टेस्ट असते, अँटीबॉडीज करण्यापेक्षा PCR test करा. PCR test केल्यानंतर काय होतं, बऱ्यापैकी खाजगीमध्ये अँटीबॉडीज केल्या जातात. अँटीबॉडीज करण्यापेक्षा PCR केल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचा विषाणू आहे, म्हणजे चिकनगुनिया आहे, डेंग्यू आहे, कोरोना आहे. कोरोनाच्या काळात आपण PCR test करत होतो, त्याच्यामुळे व्हायरसचा प्रकार कळतो आणि ट्रीटमेंटसाठी आपल्या सोयीस्कर होतो. आणि सध्या कसं झालेलं आहे, लहान मुलं 5 वर्षाच्या आतील किंवा 65 वर्षाच्या वरती यांना जास्त आणि डायबिटीस असेल किंवा BP असेल या पेशंटला जास्त त्रास होते. तर घाबरून न जाता माझं वैयक्तिक मत कसं आहे, आपल्या घरामधील किंवा घराचा परिसर स्वच्छ ठेवून आपण जर डासाची घनता कमी केली, ग्रामपंचायतीमार्फत आपण दूर फवारणी करतो आहे, आपल्या आशा वर्कर असतील किंवा कर्मचारी असतील यांच्यामार्फत आपण सर्वतोपरी प्रयत्न करून जेणेकरून डासाची उत्पत्ती कशी कमी होईल ही ग्रामपंचायत दूर फवारणी करते. पण दूर फवारणीचा विषय असा आहे की दूर फवारणीला कर्मचारी आल्यानंतर लोक बागेत दूर फवारणी करून घेतात, घरात दूर फवारणी करत नाही. परिणामी त्याचा असा होतो की बाहेरचे डास घरात येऊन बसतात आणि तेच आपल्याला चावतात. तर त्यासाठी मी लोकांना एक आग्रहाची विनंती करतो की डासाची घनता कमी करायची असेल तर आपल्या घरातील पाणीसाठा स्वच्छ करून, कोरडा करून, पुसून घासून एक दिवस ठेवा. फ्रीजच्या पाठीमागं कूलर असतील किंवा फुलदाणे असतील, देवापुढे ठेवलेले ते कलश असतील, यामध्ये डासाचं प्रमाण वाढण्याची शक्यता जास्त असते. तरी आपण संध्याकाळी घरामध्ये डासाची घनता कमी करण्यासाठी हे तर उपाय कराच. संध्याकाळी धूर करणे, तसेच धूर फवारणी आल्यानंतर घरामध्ये धूर फवारून करून घेतल्यानंतर कमीत कमी 10 ते 15 मिनटं घर बंद ठेवा, जेणेकरून काय होईल, ते जे आपण धूर फवारणी केलेलं तो धुराचा परिणाम त्या डासावरती होऊन ते डास मरतील. आणि डासाची अंडी आपली ते काय डोळ्याला दिसत नाही. आपण काय करतो, बॅरलमध्ये तेच पाणी ओतत राहतो, तेच ओतत राहतो, फक्त बॅरल अर्धा केला की आपण परत पाणी ओततो. परिणामी काय होतो आहे, एक डास तयार व्हायला 7 दिवस लागतात, अंडी, अळी, कोश आणि ॲडल्ट डास. आणि डासाचं जीवनचक्र 21 दिवसाचं असतं, परंतु 21 दिवसामध्ये त्याला काय झालं, पोषक वातावरण मिळालं की तो त्याचं मादी, नर मादी, नर आणि मादी हे दोन प्रकार असतात. मादीला काय अंडी घालण्यासाठी माणसाच्या रक्ताची गरज असते. मग ते काय करते, Aedes aegypti जो डास आहे ती मादी अंडी घालण्यासाठी काय करते, कमीत कमी एका टायमाला 7 ते 8 लोकांना चावते. पण मादीला जर डेंग्यू डास झाला असेल, डेंग्यूचं इन्फेक्शन असेल, व्हायरल इन्फेक्शन तिला झालं असेल, तर ती काय करते, एका माणसाला चावल्यानंतर बाकी 7 जणाला तिच्यापासून डेंग्यू हा आजार होऊ शकतो. म्हणून काय करायचं आपल्याला की जेणेकरून घरामध्ये दिवसभर गुड नाईट लावा, मोर्टीन लावा किंवा लिंबाचा पाला जाळा, आपल्या घरातील डासाची घनता कमी करा. त्याच्यामुळे काय होणार, आपला परिसर स्वच्छ होईल. आणि घराभोवतीचा परिसर स्वच्छ ठेवायचं म्हणजे कसं होतं, घराभोवती जर गवत वगैरे वाढलं असेल तर स्वच्छता करा. आपण ऐका आणि म्हणजे कसं होतं, आपण काय करतो सध्या आपल्यापुरतं घर स्वच्छ करतो, बाहेर तसंच गवत वगैरे असतं किंवा काय असतं. तर आपण ही सार्वजनिक हे जे डास निर्मूलन हे सर्वांचं काम आहे. एक एक कुठली यंत्रणा, ग्रामपंचायत असेल, आरोग्य खातं असेल किंवा कुठली एक शासकीय यंत्रणा ते करू शकत नाही. जोपर्यंत गावाचा सहभाग, जनता जोपर्यंत कुठल्याही गोष्टीत क्रांती करत नाही तोपर्यंत हे होऊ शकत नाही. जसं आपल्याला स्वातंत्र्य मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी क्रांती केली, तसेच आपल्या गावातील असेल किंवा आपल्या परिसरात, आपल्या देशातील कुठल्याही आजाराचं उच्चाटन करण्यासाठी सर्व लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं काय होईल, सार्वजनिक स्वच्छतेला फार महत्त्व आहे. एका यंत्रणेला ते लोकांनी दोष देऊन किंवा काय करून, आणि काही तुमच्या शंका असतील तर प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधायचा. तुमचे डेंग्यू टेस्ट असेल किंवा बाकीचं व्हायरल फिवर असेल काय असेल, सर्व प्रकारची औषधे मिळून इथंही ट्रीटमेंट मोफत दिली जाते. त्याच्यामुळं जेणेकरून फर्स्ट स्टेजला कुठलाही आजार असेल तर आपल्या लक्षात येईल. आणि सध्या डेंग्यूमुळं कसं आहे, गरोदर मातेला जास्त धोका असतो. गरोदर माता असेल किंवा जिकाचा धोका असतो, तर त्यासाठी गरोदर माता ज्यांच्या घरात असतील त्यांना एक कळकळीची विनंती की त्यांनी दिवसभर गुड नाईट लावून ठेवा, जेणेकरून काय होणार नाही की त्या त्या गरोदर मातेला किंवा मच्छरदाणीचा वापर करा, जेणेकरून त्या गरोदर मातेला डेंग्यूचा डास असेल, मलेरियाचा डास असेल किंवा त्याच्यामुळे झिका किंवा मलेरिया डेंग्यू होणार नाही. त्याच्यामुळे येणारं बाळ, झिकाचा इन्फेक्शन झालं तर येणारं बाळ मतिमंद होतं किंवा कुठल्याही प्रकारच्या व्याधीचं ते बाळ जन्माला येऊ शकतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं सध्याच्या काळात, जेणेकरून आपल्या गावातील डास उत्पत्ती स्थानकं आपणही तुमच्या निदर्शनात आल्यास, आमच्या निदर्शनात न आल्यास तुम्ही तशी आम्हाला कल्पना द्या की बाबा इथं इथं डासाची उत्पत्ती होऊ शकतं. तुमचा सहभाग, तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर आहोत, जेणेकरून आपल्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं साथीचं थैमान होणार नाही. म्हणजे त्याच्यामुळं आणि सध्याच्या व्हायरल फिवरमध्ये काय झालं, लोकांना ताप येतो, जुलाब येतो, डोकेदुखी, अंगदुखी आणि पायाच्या खाली बऱ्यापैकी लोकं काय म्हणतात की चिकनगुनिया झाला. तर चिकनगुनिया नसून तो व्हायरल इन्फेक्शन आहे. जोपर्यंत आपण टेस्ट करत नाही, चिकनगुनियाची डेंग्यूसारखी टेस्ट असते, ती केल्यानंतरच आपण कन्फर्म करू शकतो की चिकनगुनिया आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारची इकडची का तिकडची औषधं न घेता प्रॉपर चेक तपासणी करा, त्याच्यानंतर मग आपण ठरवूया डेंग्यू आहे, चिकनगुनिया, मलेरिया. त्याच्यामुळं काय होणार नाही की इतर औषधाचा ओव्हरडोस होऊन अशक्तपणा येणे, बाकीच्या व्याधी निर्माण होणार नाहीत आणि आपल्या आरोग्याला धोका होणार नाही. त्यासाठी लोकांना मी कळकळीची विनंती करतो, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये डेंग्यूच्या टेस्ट मोफत आहेत, व्हायरल इन्फेक्शन असेल.
आणि ह्याच्यासाठी आणि आपल्या परिसरामध्ये कुठे जर नवीन बांधकाम असतील तर तशी ती ग्रामपंचायतीच्या निदर्शनात आणून द्या, आरोग्य खात्याच्या निदर्शनात जेथे आपण पाणी म्हणजे तिथले डास उत्पत्ती नष्ट करण्यासाठी पाणी कमी करू शकत नाही तिथं आपण टॅमीफॉसचा वापर करू शकतो किंवा गप्पी मासे सोडू शकतो. आणि लईच काय मिळालं, जर लईच मोठ्या टाक्या असतील तर आपल्या शेजारापाजारच्या भोवताली जर असेल तर आपलं जळकं ऑइल असतं, खराब ऑइल असतं, ते ऑइल जरी टाकून दिलं तरी त्याच्यावरती पाण्यावरती तवंग येईल आणि डासाच्या आळ्याच्या टायमाला वरती ते श्वास घेण्यासाठी त्यांच्या नाकातोंडात गेल्यानंतर ॲटोमॅटिक तिथली डास उत्पत्ती स्थानकं नष्ट होऊन आपल्या भाग तसेच आपल्या परिसरामध्ये कुठल्याही प्रकारची डासापासून होणाऱ्या साथी उत्पन्न होणार नाहीत. तरी मी लोकांना सांगतो, प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका वैद्यकीय अधिकारी तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी, हिवताप अधिकारी यांच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी प्रभावीपणे काम चालू आहे. धूर फवारणीचं काम चालू आहे. आता आपण जी थोडीफार मी डेंग्यू संदर्भात, चिकनगुनिया संदर्भात, हिवताप संदर्भात जी माहिती दिली तर त्यामध्ये एक थोडासा माहितीपट, एक थोडीशी क्लिप पाठवत आहोत, ते छान म्हणजे बघून घ्या. बघितल्यानंतर आपल्याला डास उत्पत्ती स्थानकं कुठं होतात, काय होतात, त्याच्या उपाययोजना थोडक्यामध्ये एक आपल्या घरच्या लोकांच्या लक्षात येतील. आणि माझं वैयक्तिक मत आहे की तुम्ही ही क्लिप बघितल्यानंतर किंवा ही बाईट बघितल्यानंतर शक्यतो जेणेकरून आपल्या शेजाऱ्याला दाखवा, आपल्या जेवढे जवळचे ग्रुप असतील त्या ग्रुपमध्ये पाठवा, जेणेकरून काय होईल, त्याचा प्रचार आणि प्रसार होईल, म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त आरोग्य शिक्षण देता येईल लोकांना. ह्याच्यातून हे क्लिप तयार करण्यामागचं एकच मुख्य उद्दिष्ट की आपल्या परिसरात जास्तीत जास्त जनजागृती व्हावी. आणि महत्त्वाचं मध्ये एक सांगायचं राहून गेलं की एडिस इजिप्ती म्हणजे ह्याला टायगर मॉस्किटो म्हणजे तो डासाच्या पायावरती पांढरे पट्टे असतात, पण हे बघणं ओळखण्याची ताकद आपल्यात आली पाहिजे. फक्त पायावरती पट्टे असतात ते लक्षात येतं की बाबा हा आणि हा डास प्रामुख्यानं स्वच्छ पाण्यात होतो. तर त्यासाठी आपल्या घरातील पाणीसाठी फ्रीज, कूलर, पुन्हा एकदा मी आव्हान करतो, फ्रीज असेल, कूलर असेल किंवा पाण्याची भांडी असतील ही स्वच्छ करा आणि कोरडा दिवस पाळा. कोरडा दिवस पाळायचं म्हणजे नाही पाळला तरी पण तुमच्या स्वतः तुम्ही किती स्वच्छता करताय तुमच्यावर अवलंबून आहे. कोरडा दिवस पाळून ग्रामपंचायत आव्हान करते वारंवार, आरोग्य खाते वारंवार आव्हान करते, पण जे तुम्ही जर मनापासून केलं, मनापासून जर कुठलीही केलं कृती केली, तुमच्या मनात असेल तर तुमच्या ते आचरणात येईल आणि आचरणात आल्यानंतर हा चांगला विचार आहे, ही चांगला प्रोजेक्ट म्हणजे एक आपण क्लिप तयार केलेली आहे, त्याच्यातून एक बोध घ्या आणि तुम्ही आम्हाला सहकार्य करा. मी तेच पुन्हा पुन्हा सांगतो. आणि सचिन सरांनी जसं सांगितलं की निरा ग्रामपंचायत असेल, मग गुळुंचे असेल, मांडकी असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल किंवा पुरंदरमधले जे मंडळ, तरुण मंडळ असतील, त्यांनी सचिन सरांनी जसं एक सांगितलं की प्रत्येक मंडळानं आज आपण हे जे इतर फ्लेक्स लावतो माहितीपट, त्याच्यामध्ये एक तुम्ही जर आपण डास उत्पत्ती स्थानके नष्ट करण्यासाठी एक 10 दिवसात 2 वेळा मोहीम जर घेतली आणि त्याच्यामुळून काय होणार आहे की आपण जे मंडळाने जर हे मनात घेतलं तर मंडळ काही करू शकतं आणि मंडळाने ही जर डास उत्पत्ती स्थानके नष्ट करण्याची मोहीम हाती घेतली तर त्याला आरोग्य खात्याचाही सहकार्य असेल, जेणेकरून तुम्ही आम्हाला साथ द्या. तुमच्या भरवशावरती आपण ह्या निरेमधील तसेच पुरंदर तालुक्यातील तसेच आजूबाजूचा परिसर डासमुक्त करून आपण डेंग्यू, चिकनगुनिया, हिवतापापासून गरोदर माता असतील, लहान मुलं असतील, वयस्कर माणसं असतील यांचा बचाव करू. त्यासाठी पुन्हा एकदा आवाहन करतो आहे. धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे. धन्यवाद.
माझ्या त्याच्यामध्ये.